बारामती भिगवण रोडवर मोरयानगर रहिवाशांनी केला रास्ता रोको, ओढ्याच्या बेकायदेशीर बांधकामात कारवाई करण्याची मागणी, परिसरात रोगराई वाढली. बारामती भिगवण रोडवर मोरयानगर येथील नागरिकांनी गेल्या काही दिवसांपूर्वी पूर्वीपासूनच असलेल्या ओढ्यामध्ये उतरून अर्धनग्न आंदोलन करून ओढ्यावर असलेल्या बेकायदेशीर बांधकामाबाबत कारवाई करण्याची मागणी केली होती. यावेळी सर्वसामान्य व्यक्तींच्या बेकायदेशीर बांधकामावर कारवाई केली व बड्या व्यक्तींच्या कायदेशीर बांधकामावर कारवाई केली नाही. यावेळी बड्या व्यक्तींना या कारवाईतून अभय का देण्यात आले हा प्रश्न नागरिकांना पडला आहे. त्यानंतर आजही बारामती भिगवण रोडवर नागरिकांनी रास्ता रोको करून आंदोलन केले. ओढ्यांवर केलेल्या बेकायदेशीर अतिक्रमणामुळे पाणी साठून रोगराई पसरत आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होतो आहे. आज पुन्हा येथील नागरिकांनी रास्ता रोको करून ओढ्यावर झालेल्या बेकायदेशीर बांधकामाबाबत व रोगराईबाबत आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष वेधले. ऐन दिवाळीच्या तोंडावर नागरिकांना रोगराईला सामोरे जावे लागत आहे. प्रशासन बेकायदेशीर बांधकामांबाबत कोणतीही कारवाई करत नसल्यामुळे यापुढेही असेच आंदोलन केले जाणार असल्याचं नागरिकांनी सांगितले आहे. आता प्रशासन या ओढ्याच्या बेकायदेशीर बांधकामाबाबत काय कारवाई करणार याकडे नागरिकांचं लक्ष लागले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.